manoj jarange patil यांची सरकार विरोधातली नाराजी अजूनही कायम आहे. कुणबी प्रमाणपत्र दिलेल्या कुटुंबांचा डेटा सरकार का देत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. एकोणचाळीस लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप झालंय, मग सरकारनं डेटा द्यावा. एकोणचाळीस लाख कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याचा डेटा दिला तर किमान दीड कोटी मराठ्यांना फायदा होईल असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये काल त्यांची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये manoj jarange patil यांनी हे वक्तव्य केलं. मराठा आरक्षण अधिसूचनेच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावरून जरांगे अजूनही नाराज आहेत.
मराठे ओबीसी आरक्षणात आले, सत्तावन्न लाख एकोणचाळीस लाख मराठ्यांनी प्रमाणपत्र घेतले. सरकार डाटा द्या ना हो. एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र दिलेत, पण त्यांच्या परिवाराने किती पत्र काढले याचा डाटाच द्या ना. नुसतं हा म्हणते. त्यांनी डाटा दिला तर माझ्या मते की दीड करोडच्या आसपास मराठी आरक्षणात गेलेले असले पाहिजे किमान, कारण गावाची गावं निघायला लागले तिकडे.
तर मुंबईतल्या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे यांनी हे वक्तव्य केलं. मराठा आरक्षण अधिसूचनेच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावरून जरांगे अजूनही नाराज आहेत.